नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिष्यवृत्ती अभ्यासमालेमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण इयत्ता आठवीसाठी उपयुक्त अशा दशांश अपूर्णांकावर आधारित काही गणितांचा सराव करणार आहोत. गणित पहा, शून्य दशांश शून्य चारचा गुणाकार व्यस्त किती आहे? कोणत्याही संख्येचा गुणाकार व्यस्त म्हणजे अशी संख्या की जिच्याशी गुणाकार केल्यानंतर उत्तर एक. शून्य दशांश शून्य चार हिचा गुणाकार व्यस्त आहे एक अंश छेद शून्य दशांश शून्य चार. आता याची किंमत आपल्याला काढायची, तर एक अंश छेद शून्य दशांश शून्य चार म्हणजेच दशांश चिन्ह दोन घरे पुढे सरकूयात, अंशाचे पण दोन घरे पुढे सरकवावी लागेल, म्हणजेच शंभर अंश छेद चार आणि याचं उत्तर काढल्यानंतर ते येईल पंचवीस. म्हणून शून्य दशांश शून्य चार या संख्येचा गुणाकार व्यस्ताची किंमत ही पंचवीस येते. हे गणित सोडवूयात आपण. पंधरा लाख अंश छेद शून्य दशांश शून्य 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 तीन. या ठिकाणी पंधरा पंधरा लाख म्हणजेच पंधरा गुणिले दहाचा एक दोन तीन चार पाच पाचवा घात छेद शून्य दशांश शून्य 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 तीन म्हणजेच तीन गुणिले दहाचा सहा घरे म्हणजे ऋण सहावा घात. या ठिकाणी लक्षात ठेवा की पंधरा लाख म्हणजे काय करतो आपण, तर हे दशांश चिन्ह आपण डावीकडे सरकवतो. जेव्हा आपण दशांश चिन्ह डावीकडे सरकवतो त्यावेळी आपण दहाचा धनघात घेऊन त्या संख्येला गुणतो. या उलट जेव्हा आपण दशांश चिन्ह उजवीकडे सरकवतो त्यावेळी आपण त्या दहाचा ऋणघात घेऊन त्या संख्येला गुणतो. या ठिकाणी पंधरा गुणिले दहाचा पाचवा घात म्हणजेच पंधरा लाख आणि तीन गुणिले दहाचा ऋण सहावा घात म्हणजेच तीन भागिले दहाचा सहावा घात. या ठिकाणी आपण तीन लाख दहाच्या सहाव्या घाताने भागलेला आहे म्हणजेच दहाच्या वजा सहाव्या घाताने गुणलेला आहे. हे आपण सोडवूयात. तीन एके तीन, तीन पाचे पंधरा, पाच गुणिले दहाचा पाचवा घात आणि हे भागिले दहाचा ऋण सहावा घात म्हणजेच गुणिले दहाचा धन सहावा घात बरोबर पाचचा पाच गुणिले दहाचा दहाचा पाचवा घात गुणिले दहाचा सहावा घात. घातांकाच्या नियमानुसार पायासारखा असेल तर आपण घातांकांची बेरीज करतो. पाच अधिक सहा अकरा, म्हणजे अशा पद्धतीने आपण या प्रश्नाचे उत्तर काढलेले आहे.
पुढील गणित पाहूया. शून्य दशांश चिन्ह दोन अधिक शून्य दशांश चिन्ह शून्य दोन गुणिले शून्य दशांश चिन्ह शून्य शून्य दोन वजा शून्य दशांश चिन्ह शून्य दोन. या गणितामध्ये आपल्याला तीन क्रिया करायच्या आहेत, अधिक, गुणाकार आणि वजाबाकी. पदावलीच्या नियमानुसार आपण आधी गुणाकार करणार आहोत. शून्य दशांश चिन्ह दोन अधिक त्याचा गुणाकार, थोडा वेळ आपण दशांश चिन्ह विसरून जाऊयात, दोन गुणिले दोन चार. आता दशांश चिन्ह कसं द्यायचं, तर शून्य दशांश चिन्ह शून्य दोन या संख्येमध्ये दशांश चिन्हाच्या पुढे दोन स्थळे आलेली आहेत आणि या संख्येमध्ये दशांश चिन्हाच्या पुढे तीन स्थळे आलेली आहेत. मग यांचा गुणाकार केल्यानंतर एकूण दशांश चिन्हाच्या पुढे आपल्याला पाच स्थळे आणावी लागतील. त्यापैकी आपलं उत्तर आलेलं आहे चार. मग दशांश चिन्हाच्या पुढे पाच स्थळे येण्यासाठी हे एक स्थळ, दोन, तीन, चार आणि पाच, त्यानंतर इथे दशांश चिन्ह आणि शून्य. अशा प्रकारे आपण येणाऱ्या उत्तराच्या संख्येमध्ये दशांश चिन्हाच्या पुढे पाच स्थळे आणलेली आहेत. वजा शून्य दशांश चिन्ह शून्य दोन. आता आपण ही बेरीज करणार आहोत. शून्य दशांश चिन्ह दोन आणि शून्य दशांश चिन्ह शून्य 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 चार. बेरीज करताना दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह येईल याची काळजी घ्यायची. शून्य दोन शून्य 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 आणि चार. हे लिहूयात आपण. वजा शून्य दशांश चिन्ह शून्य दोन, यामधून आपण वजा करूयात शून्य दशांश चिन्ह शून्य दोन. हे चार शून्य शून्य, इथे हातचा घेतला, दहा मधून दोन गेले आठ, एक मधून शून्य गेला एक, दशांश चिन्ह आणि शून्य, शून्य दशांश चिन्ह एक आठ शून्य शून्य चार. अशा पद्धतीने आपण उत्तर काढले. पुढील गणित सोडूयात. तीन दशांश चिन्ह शून्य अधिक शून्य दशांश चिन्ह चार अधिक शून्य दशांश चिन्ह पाच सहा छेद बावीस गुणिले शून्य दशांश चिन्ह तीन गुणिले शून्य दशांश चिन्ह एक गुणिले पाच. या ठिकाणी आपण यांची बेरीज करताना सलग कच्ची बेरीज करून घेऊयात. सहा, चार आणि पाच नऊ, दशांश चिन्ह आणि तीन. या ठिकाणी बेरीज करताना एकच काळजी घ्यायची की दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह लिहायचं आणि सलग बेरीज करायची. ती आली तीन दशांश चिन्ह नऊ सहा छेद बावीस गुणिले शून्य दशांश चिन्ह तीन गुणिले शून्य दशांश चिन्ह एक गुणिले पाच. याचा गुणाकार करत असताना दशांश चिन्ह थोडा वेळ विसरून प्लेन गुणाकार करायचा. बावीस त्रिक सहासष्ट, सहासष्ट गुणिले एक सहासष्ट गुणिले पाच, सहा पाचे तीस, सहा पाचे तीस आणि तीन तेहतीस, तीनशे तीस. या ठिकाणी दशांश चिन्हाच्या पुढे किती स्थळे आहेत? या ठिकाणी एक आणि या ठिकाणी एक मिळून दोन, म्हणून दशांश चिन्हाच्या पुढे आपल्याला दोन स्थळे ठेवावे लागतील. मग आपली संख्या आली तीन दशांश चिन्ह नऊ सहा अंश छेद तीन दशांश चिन्ह तीन शून्य. या ठिकाणी आपण दशांश चिन्ह काढून टाकणार आहोत. दोन घरे, घरे पुढे सरकूयात आणि छेदाचे पण दोन घरे पुढे सरकूयात. तीनशे शहाण्णव अंश छेद तीनशे तीस. याला आपण भाग अतिसंक्षिप्त रूप देऊन छोटं करूयात. पहा, या ठिकाणी आपण सहाने भाग देऊयात. सहा पाचे तीस, तीन राहिले सहा पाचे तीस, सहा पाचे तीस सहा सहा छत्तीस, तीन राहिले सहा सहा छत्तीस. या ठिकाणी आपण अकराने देऊयात. अकरा पाचे पंचावन्न, अकरा सहा सहासष्ट, म्हणजे आपलं उत्तर आलं सहा अंश पाच. हे गणित नीट समजावून घ्या. शून्य दशांश चिन्ह तीन सहा गुणिले शून्य दशांश चिन्ह दोन सात गुणिले शून्य दशांश चिन्ह शून्य शून्य एक भागिले शून्य दशांश चिन्ह शून्य सहा गुणिले शून्य दशांश चिन्ह शून्य तीन गुणिले शून्य दशांश चिन्ह एक. या ठिकाणी आपण या गणिताला सोपं करूया. हे भागिले छेदस्थानी म्हणजे भागिले आहेत, तर आपण आपल्या सोयीसाठी ते भागाकार चिन्ह वापरून लिहूयात. हा मी अंश लिहिलेला आहे, भागिले ही पूर्ण संख्या शून्य दशांश चिन्ह शून्य सहा गुणिले शून्य दशांश चिन्ह शून्य तीन गुणिले शून्य दशांश चिन्ह एक. पुढे सोडूयात. शून्य दशांश चिन्ह तीन सहा म्हणजेच याचा आपण व्यवहारी अपूर्णांक करूयात. छत्तीस अंश शंभर गुणिले याचा येईल सत्तावीस अंश शंभर, याचा येईल एक अंश एक हजार भागिले सहा अंश छेद शंभर गुणिले तीन अंश छेद शंभर गुणिले एक अंश छेद दहा.
तसेच लिहूयात छत्तीस अंश शंभर गुणिले सत्तावीस अंश शंभर गुणिले एक अंश एक हजार भागिले. ही पूर्ण संख्या याला भागिले आहे. कोणत्याही संख्येला एखाद्या संख्येने भागणे म्हणजेच त्याच्या गुणाकार व्यस्ताने गुणणे हे आपल्याला माहीत आहे. म्हणून गुणिले हे सर्व अपूर्णांक त्याचे गुणाकार व्यस्त लिहून त्याला गुणिले होतील. म्हणजेच शंभर अंश सहा गुणिले शंभर अंश तीन गुणिले दहा अंश एक. आता आपण याला अतिसंक्षिप्त रूप देतो. हे शंभर गेले, हे शंभर गेले, हे शंभर गेले, हे शंभर गेले, हा एक शून्य गेला, हा एक शून्य गेला, तीन एके तीन, तीन नव्वे सत्तावीस, तीन दुने सहा, तीन त्रिक नऊ. ते राहिले पाहूयात आपण. छत्तीस गुणिले तीन छेद हे शंभर गुणिले दोन. पुन्हा भाग जातो. बे एके बे, बे एके बे, बे आठे सोळा, अठरा गुणिले तीन, तीन, अठरा त्रिक चोपन्न अंश छेद शंभर म्हणजेच शून्य दशांश चिन्ह पाच चार.